जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आता आपण पाहू शकता, धूर नाही, धुकं पण नाही, धूळ आहे, धूळ रस्त्यामध्ये पाहू शकता. वातावरणामध्ये पूर्ण धूळ आहे ही. आणि आपण आता रिक्षा स्टँड येथे पाहू शकता, रस्ते अजून झालेले नाही आहे. पहा, काल रात्री मी व्हिडिओ काढला होता, सकाळी दाखवायला आलो. पाहू शकता हे धुळीचं वातावरण आणि नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे. खोकला असे अनेक रोग लागतात आहे त्यांना. खडी आणून ठेवली आहे तरी पण रस्ते नाही. पाहू शकता. तेवढी वस्ती आहे, बिल्डिंग आहेत, नागरिक आहेत, तरी इथे रस्ते नाही आहेत. एक दुर्दैवाची गोष्ट आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. आणि धूळ बघा किती रस्त्यावर. पाहू शकता. या धुळीच्या वातावरणामध्ये नागरिकांचं आरोग्य खराब होत आहे. परत जे रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र जे रिक्षा चालवतात त्यांचं सुद्धा आरोग्य खराब होत आहे. हे खडबडीत रस्त्यामुळे त्यांची कंबरदुखी, पाठदुखी, मानेचे विकार असे किती रोग त्यांना आजार जडलेत. आज किती महिने झाले, किती वर्ष व्हायला आली, तरी पण हे रस्ते अजून होत नाही आहेत. बघा, पाहू शकता किती धूळ आहे या वातावरणामध्ये. हे बघा, पहा, या धूळयुक्त वातावरणामध्ये त्रस्त झाले सर्व. सकाळी शुद्ध हवा घेण्यासाठी जे बाहेर पडतात आमच्यासारखे, त्यांची तर हालत खराब होते. पाहू शकता, हे नाका तोंडात ही धूळ जाऊन आरोग्य खराब होत चाललंय. आता याच्याकडे आरोग्य विभागाने पण लक्ष द्या. या धुळीमुळे रस्त्यावरचे जे धंदे बंद झाले, काही वडापाव विकणारे होते, काही छोटे मोठे हॉटेल्स होते, ते पण बंद झाले. वा, किती धूळ आहे.
वा, थोडा रेसिडेंशियल एरिया आहे, तिथे बँक सुद्धा आहे, पाहू शकता. तरी इथे अजून रस्ते नाही होत. पहा, हे धूळ आणि प्रदूषणयुक्त वातावरणामध्ये लोकांनी श्वास तरी कसा घ्यायचा? आणि हे जाणून बुजून केलं जात आहे. हे वातावरणाचा बिघाड नाही आहे, हे तुम्ही केलेल्या कामाचे परिणाम आहेत. वसई विरार शहर महानगरपालिका, हे तुम्ही केलेल्या कामाचे परिणाम आहेत. ज्याचा त्रास नागरिकांना होतोय. जे काम हाती घेतलं ते पूर्ण करा ना. वा, इथे ब्लॉक लावण्यासाठी घेतलेलं, ब्लॉक तर काय लावले नाही, फक्त खोदून मात्र ठेवलं. पाहू शकता, हे बघा, हे खोदून ठेवलं फक्त खोदून. हे कामगार 2 दिवस इथे येऊन नुसते ठाण मारून बसले, पण काय काम केलं नाही. तर जे कॉन्ट्रॅक्ट देतात, जे टेंडर देतात, ते कामगार काम करतात की नाही सुपरवायझरचे आणि जे ठेकेदार आहे त्याची जबाबदारी त्यांनी बघितलं पाहिजे. हे नुसते असे ब्लॉक लावून ठेवले. आता इथे येणार ॲक्सिडेंट नाही होणार तर काय होणार? हे कशाबद्दल केलेलं आहे असं? नुसती पुळण टाकून ठेवली इकडे. तर ब्लॉक कोण आता सांगणार होतो? ब्लॉक कोण येऊन लावणार आहे? परत बोलला राणे बोलतो म्हणून. ते बघा, हे नुसते ब्लॉक लावून ठेवले इकडे. हे कशासाठी लावून ठेवलं? आणि पुळण टाकून ठेवली फक्त. ही जी पुळण आहे ती फक्त इथे टाकून ठेवली. बघा, असं खोदून ठेवलं पूर्ण, पाहू शकता. ते रस्त्याची हालत पहा, हे पूर्ण खोदून ठेवलंय. कशासाठी खोदून ठेवलंय? हे ब्लॉक आणून ठेवलेले आहेत. मग हे लावण्याचे कधी? का कामगारांना फुकटचा पगार द्यायचा आहे? का ठेकेदारांनी फुकटचा ठेका घ्यायचा? आणि हे ब्लॉक गायब होतात आहेत, पाहू शकता. हे जे ब्लॉक आहेत ते सगळे गायब होतात आहेत, पाहू शकता तुम्ही.
इथले ब्लॉक गायब झाले, हे इथले ब्लॉक गायब झाले. जर ब्लॉक रस्त्याला लागतच नाही आहेत, मग गायब होतात कुठे, याची चौकशी झाली पाहिजे. माननीय आयुक्त साहेब निलेश म्हात्रे साहेब, तुम्ही बघा, इथे लक्ष द्या. जर तुम्ही एखाद्याला टेंडर देताय तुमच्या सहीने, तर तुमचं पण कर्तव्य ते काम होतं की नाही? उद्या जबाबदार पर्सन तुम्ही आहे, रिस्पॉन्सिबल पर्सन तुम्ही आहे हे कामाचं. पाहू शकता, हे रस्ते खोदून ठेवलेत पूर्ण, ही खडी टाकून ठेवली आहे आणि धूळयुक्त वातावरण पण आहे, पाहू शकता. आता पुढचं काम PWDचं आहे, त्याबद्दल नाही बोलत आहे, ते करतील. पण जे महानगरपालिका, वसई विरार शहर महानगरपालिका ज्यांच्या अखत्यारीमध्ये हे काम आहे, त्यांनी हे काम केलं पाहिजे ना. पाहू शकता. पहा, आता जास्त पुढे मी जात नाही, कारण जे काम वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येतं तेच फक्त दाखवतोय. वा, धूळ बघा रस्त्यावर किती आहे. तर रिक्षा चालक मालक संघटना जूचंद्र यांना खूप त्रास होतोय या धुळीचा, या त्रासाचा. त्यांचं आरोग्य बिघडत चाललंय. तर आंदोलन केल्याशिवाय ते काय गप्प बसणार नाही. त्याच्या आधी रस्ते ताबडतोब बंद करा आणि हे काम सुरू करून घ्या. रस्ते बंद करून काम केलं तरी आमची हरकत नाही, पण हे काम झालं पाहिजे. रात्रीच्या वेळेस 1:30 वाजता काम करतात, ते काम करताय की नाही करताय आम्हाला कसं माहीत पडणार? आणि करतच नाही. बघू आहे, पाहू शकता तुम्ही. तर दिवसाच्या वेळेस रस्ते बंद करून काम केलं तरी हरकत नाही. एक साईडचा रस्ता बंद करा आणि काम करा. हे रात्रीच्या वेळेस काम करणं बंद करा जरा, कारण कोण काम करतंय काय कळतच नाही. हे धुळीचं वातावरणात आता त्रास होतोय. तर मी पुन्हा एकदा निवेदन करतो आयुक्त साहेबांना की रस्ते बंद करून काम करा आणि दिवसा काम करा. रात्रीच्या वेळेस कुठलं मटेरियल जात आहे, काय जात आहे, ते काय करण्याच्या मार्गावर नाही आम्हाला. तर दिवसा सगळं काम झालं पाहिजे याच्या पुढे. आणि आता व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.